मी आणि बागी सर घेतली मक्याची गरम गरम कणस आणि निघालो वॉटरफॉलकडं. आया या या चिखलातनं, काट्या कुट्यातनं, जंगलातनं रस्ता होता राव, पण मजा येत होती भारीच राव. किर्र असं जंगलातनं पक्ष्यांचा आवाज पण आलं, भीती पण वाटाली राव. आणि मधी वारुळ पण दिसलं राव. चालून चालून घाम आला आणि पाय पण दुखायला लागलं. कावळं पण तहानलेली होती आणि ती पण पाणी पित होती. आणि तसंच पुढं पुढं गेलो. दगड धोंड्यातनं वाट काढत काढत एकदा फोंजावर पोचलोच राव. आणि ते सौंदर्य पाहून अरा रा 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 रा, सगळा शीनच निघून गेला. आणि धो धो पडणाऱ्या पाण्याच्या संगीतावर आम्ही सगळेजण नाचलो पण जोरातच. फोटो काढायचा काय मोह आवरलाच नाही. सगळ्यांनी मस्तपैकी फोटो पण काढलं. आणि येताना आमच्या कोळी सरांना कुठे ती चढायला, बागेसांनी हात धरला आणि वर काढलं त्यांना. मस्तच वाटला गोडचिनमल्की धबधबा.